स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
कर्जत तालुक्यातील मिरजगाव ग्रामपंचायतीमध्ये सुरू असलेल्या गैरकारभाराच्या विरोधात आज कर्जत पंचायत समितीच्या कार्यालयाबाहेर ग्रामपंचायत सदस्य आणि नागरिकांनी हलगी बजाव व ठिय्या आंदोलन केले. ग्रामपंचायतीमध्ये सुरू असलेले मनमानी कारभाराच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये ग्रामपंचायत सदस्य सागर पवळ, अमोल माने, अंजुम आतार, सुनील गायकवाड, संजय गदादे, ईश्वर माने, सलीम आतार, संग्राम घोडके, अमृत लिंगडे, पंढरीनाथ गोरे, ऋषी माने, डॉक्टर चंद्रकांत कोरडे, प्रकाश चेडे, गुलाब तनपुरे, संदीप गदादे, दादा रासकर, गौतम रासकर यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते. सकाळी अकरा वाजता सुरू झालेले आंदोलन सायंकाळी पाच वाजेपर्यंत सुरू होते. या सर्व काळामध्ये कार्यालयाच्या बाहेर जोरदार हलगीवादन करण्यात आले. यावेळी G news चॅनलशी बोलताना आंदोलक काय म्हणाले आपण पाहूया.
मी अमोल सुभाष माने, मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर तेथील सामाजिक कार्यकर्ता आहे. ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेचा विषय होता, त्यात मी काही विषय मांडले. तर त्यात माझी वसुंधराचं एक कोटीचं बक्षीस मिरजगावला आलेलं होतं. तर त्या एक कोटीचे त्यांनी काही बिलं दाखवलेले, कामं दाखवलेले. त्यात त्यांनी पन्नास लाख रुपयाच्या मिरजगावमध्ये लाईटी लावल्यात. त्या काय पन्नास लाख रुपयाच्या लावलेल्या आहेत, एकदम बोगस काम झालेलं आहे. त्यांनी नुसतं बिलं काढलेले आहेत. परत गावाची पाईपलाईन चालू आहे, ती निकृष्ट दर्जाची आहे.
यावेळी काय म्हणाले आंदोलक पाहूया.
माझी वसुंधरामध्ये परत घनकचऱ्याचा विषय आहे, ते एकदम निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. आता तिथं त्यांची जागा नाही, काही नाही, तरी ते तिथं कचरा टाकतात. ह्याच्यात काही ग्रामपंचायतमध्ये बोलायला गेलं तर ग्रामपंचायतमध्ये महिला सरपंच आहे सुनीता सुनीता नितीन खेतमाळस. तर तिथं ग्रामपंचायतमध्ये तिचं काही चालत नाही, मॅडमचं काही चालत नाही. त्यांचे पती आहेत नितीन नितीन ज्ञानोबा खेतमाळस, हेच सगळे कारभार चालवतात. आणि कुणी विरोध करायला गेलं तर त्याला दमदाटी करणे, त्याला बोलणे, तुझ्यावर केस करीन, तुला तडीपाराची ऑर्डर काढीन, किंवा विनयभंग, महिला सरपंचाला ग्रामसभेत बोलला, विरोध का करतो तू आम्हाला, आमच्या कामात आडवं का करता. हे मिरज गावात तुम्ही आत्ता टी व्ही नाईन आहे, ABP MAJHA आहे, तुम्ही सगळं पत्रकार बांधव आत्ता मिरजगावमध्ये चालायचं आणि काम कोणत्या पद्धतीने चालू आहे, काय चालू आहे, नुसतं यांनी बोगस बिलं काढलेली आहेत. दहा लाख, वीस लाख, तीस लाख मनमानी कारभार चालला आहे. ग्रामपंचायत सदस्य काही त्यात मिळून आहेत, परत उपसरपंच, सरपंच आणि सगळ्यात महत्त्वाचा महत्त्वाचा भाऊसाहेब साबळे भाऊसाहेब म्हणून इतकं निकृष्ट दर्जाचं काम करतो तो आणि मनमानी बिलं काढतो आणि काम नसलं झालं तरी बिलं काढतो. ह्यांच्यावर वेळोवेळी आपण तक्रार दिलेली आहे, बी डी ओ साहेबाकडे दिलेली आहे, आम्ही जिल्हा परिषदमध्ये देतोय, पण इथं कुणी आमची दखल घेत नाही. आज आम्ही वर्ष झाले बी डी ओ ऑफिसला तक्रार देतोय, आम्हाला पंधरा दिवसाला बोलवतेत, महिन्याला बोलवतेत. आम्ही वर्ष झाले दोन हजार चोवीसची पंधरा तीन दोन हजार चोवीसची आम्ही इथं येतोय, तर आज वर्ष झाले तर आमची इथं दखल कुणी घेत नाही. मिरजगावमध्ये जी महिला सरपंच आहे तिने सगळा कारभार बघावा, त्यांनी त्यांच्या पतिदेवनी तिथं हस्तक्षेप करू नये, काय निर्णय घ्यायचे तिनेच घ्यावा, नाहीतर अन्यथा आम्ही इथं आंदोलन तर चालू आहे, आम्ही आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही.
मिरजगाव ग्रामपंचायत यांच्या कारभाराच्या विरोधात आम्ही आंदोलन लावलेलं आहे. मिरजगाव ग्रामपंचायतमध्ये जे काही विकास कामच्या नावाखाली जे कामं चालले, विकास कामं नसून ही भ्रष्टाचार कामं आहेत. कुठल्या कामाचं एस्टिमेट एस्टिमेटप्रमाणे होत नाही आणि शासनाचा निधी हा बोगस कुणाच्या तरी खिशात जातो आहे. खिसे भरण्यासाठी हे कामं चाललीत, वैयक्तिक या ठराविक कुटुंबाच्या विकासासाठी हे कामं चाललीत असा आमचा आरोप आहे. त्यातलं एक उदाहरण म्हणजे माझी वसुंधरा योजना आहे. कोट्यवधीचा निधी शासनाने दिलेला आहे, परंतु त्या निधीचा विनियोग अतिशय वाईट पद्धतीने झालेला आहे. कसल्याही प्रकारचं काम कुठेही दिसत नाही. त्याबाबतची जर माहिती ग्रामविकास अधिकाऱ्याकडे जर मागितली असता त्याबाबतच्या कसलेही कागदपत्र उपलब्ध करून दिले जात नाहीत आणि कागदपत्र उपलब्ध करून दिले जात नाहीत म्हणजेच यात मोठा या योजनेत मोठा कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे. त्याच्यामुळं हे आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे. हा एकच विषय नसून अनेक विषय आहेत. ग्रामपंचायतच्या शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी बांधायचा विषय निर्णय ग्रामपंचायत समिती ग्रामपंचायतीच्या बैठकीत केलेला होता. तर त्याबाबत सदस्यांना ग्रामपंचायतीचे आज विद्यमान सदस्य आहेत, मी माजी सरपंच आहे, माझा मी आता सदस्य म्हणून नाही, परंतु ज्या सदस्यांनी मागणी केली की बुवा हे कशा पद्धतीने गाळे बांधणार आहेत, त्यांना ती माहिती दिली जात नाही. निव्वळ मनमानी कारभार चाललेला आहे आणि सरपंचाच्या या सरपंच आणि काही सदस्यांच्या या मनमानी कारभाराला या पंचायत समितीचे कर्मचारी, ग्रामविकास अधिकारी, विस्तार अधिकारी तातडीने तक्रारीची दखल न घेता त्यांना ही प्रोत्साहन देत आहेत आणि त्यांच्या या चालढकलपणामुळेच हे ग्रामपंचायतीचे अशा प्रकारचं कारभार चाललेला आहे. म्हणून या कारभाराची संपूर्णपणे चौकशी व्हावी आणि चौकशीतून जे काही सिद्ध होईल त्या त्या अहवालाप्रमाणे, विस्तार अधिकाऱ्याच्या अहवालाप्रमाणे तातडीने कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे.
मी डॉक्टर गोरे पंढरीनाथ विठ्ठल, मी माजी पंचायत समिती सदस्य व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. मिरजगावच्या ग्रामपंचायतच्या अनगती कारभाराच्या विरोधात आम्ही या ठिकाणी विद्यमान सगळे सदस्य या पंचायत समितीच्या पुढे आंदोलन करत आहोत. याचं कारण असं आहे की जो त्या ठिकाणी चाललेला सावला सावळा गोंधळ आहे, सगळा बेकायदेशीरपणे भ्रष्टाचार त्या ठिकाणी चाललेला आहे. कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी कागदपत्र नाहीत. आम्ही सर्व सदस्यांनी गेले चार वर्ष झालं वारंवार अनेक गोष्टीचा मीटिंगमध्ये पाठपुरावा करतो, वारंवार ग्रामसेवकांना भेटतो, बी डी ओंना भेटतो, विस्तारित अधिकाऱ्यांना भेटतो, परंतु त्या ठिकाणी कुठल्या प्रकारची आम्हाला माहिती दिली जात नाही. याचं कारण काय? ह्याचं कारण असं की सगळ्या गोष्टी झाकून ठेवायच्या, दडपून ठेवायच्या. मीटिंगमध्ये देखील आता मागच्या मीटिंगला मी मुळे भाऊसाहेबांना सर्व सदस्यांनी सदस्यांनी लेखी स्वरूपामध्ये माझी वसुंधरा अभियानाचं त्या ठिकाणी पत्र दिलं होतं की आम्हाला त्या माझी वसुंधरा अभियानामध्ये जो दीड ते दोन कोटी रुपयाचा निधी आलेला आहे त्याचं आपण काय केलं, त्याची कुठल्या प्रकारची मीटिंगमध्ये माहिती दिली जात नाही, त्या ठिकाणी ठराव होत नाही, सदस्यांना माहीत होत नाही. परंतु भाऊसाहेब त्या ठिकाणी म्हणले मी नवीन आहे, मला काय याची माहिती सांगता येणार नाही, मग दोन दिवसांनी मी तुम्हाला माहिती देतो. दोन दिवसांनी माहिती दिली नाही. त्या ठिकाणी विस्तार अधिकारी आंधळे साहेब आले काल. काल त्यांनी चौकशी केली. चौकशी केली असता ग्रामपंचायतीमध्ये कुठल्या प्रकारची कागदपत्र नाहीत असं त्यांनी त्यांच्या शेरेबुकमध्ये शेरा मारलेला आहे. अशा प्रकारचा पण नेमकं ही कागदपत्र गेली कुठं? दोन अडीच कोटीचा जो भ्रष्टाचार आहे ह्याची कागदपत्र ग्रामपंचायत असेल तर कोणाच्या घरा घरामध्ये, ग्रामपंचायत काय कोणाच्या बापाची आहे का? जी कागदपत्र आहेत ती ग्रामपंचायतीत राहायला सापडली पाहिजे. ते आम्हाला कुठल्या प्रकारची माहिती न दिल्यामुळं आम्ही या ठिकाणी सर्व सदस्य ग्रामस्थ या ठिकाणी <clears throat> panchayat समिती समोर आंदोलन करत आहोत. या ठिकाणी आम्हाला न्याय मिळेल अशी या ठिकाणी अपेक्षा करतो, कारण तसे विषय तर अनेक भरपूर आहेत. मिरजगावच्या गाळ्यासंदर्भात जो निर्णय झाला त्याचा कुठल्या प्रकारचं मीटिंगमध्ये विषय होत नाही, त्याची चर्चा होत नाही. डायरेक्ट झाडं तोडण्यासाठी वन विभागाला पत्र दिलं जातं. वन विभागाची परवानगी आणतात की त्या ठिकाणी आम्हाला बाजारासाठी संरक्षण भिंत बांधायची, परंतु त्या ठिकाणी गाळे बांधायचे. हा असा सावळा गोंधळ आहे. <clears throat> त्याच्यामध्ये असं म्हणतंय पत्रामध्ये की आम्हाला कंप संरक्षण भिंत बांधायची, परंतु इस्टिमेट केलं गाळ्यांचं, हे कशासाठी? त्या ठिकाणी आम्ही भाऊसाहेबांना विचारलं, सरपंचांना विचारलं, तर ते म्हणले ते आपल्याला परमिशन देत नाही, अमुक नाही. पण उलटं पलटं कशासाठी करता? जे असेल ते सभागृहामध्ये मांडलं पाहिजे, विषय समजून घेतला पाहिजे, सदस्यांना सांगितलं पाहिजे, ही आमची मागणी. गाळे बांधायला आमचा कोणाचाही विरोध नाही, परंतु जे काही तुमचा कारभार चालला आहे तो एकदम अंधधुंदी कारभार चाललेला आहे, मनमानी कारभार चालला आहे. ह्या कारभाराला आमचा सर्वांचा विरोध आहे. या ठिकाणी पारदर्शक कारभार व्हावा. अनेक गोष्टी आहेत या अजून कालांतराने भविष्यामध्ये आम्ही पुढं बाहेर आणणार आहेत.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.